हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. आणि आज आहे भोगी आणि इथं बघा भोगीची भाजी केलेली आहे. याला आम्ही खेंदाट म्हणतो. तर बऱ्याच प्रकारची नावं घेतात वेगवेगळी या भाजीची. तर ही बघा सगळ्या भाज्या घालून मी ही भाजी केलेली आहे. आणि तुम्हाला बघा मस्त आणि छान अशी हे मी पातळ केलेली आहे, कारण सुक्की पण परवाच केली होती सुक्की, त्याच्यामुळे मी आज थोडीशी पातळ केली आहे. खायला भाकरीबरोबर जरा बरी पडते म्हणून. तर बघा.
आणि सकाळी खेंदाट भाकरी झाल्यानंतर भाकरीचा काही व्हिडिओ मी केला नाही, फक्त भाजीच दाखवलेली आहे तुम्हाला. आणि नंतर मी हे खण घेऊन आलेले आहे, म्हणजे ते सुगड असतं त्याला आमच्याकडे खण म्हणतात. जे 5 मातीचे सुगडं असतात त्याला खण म्हणतात. तर ते मी घेऊन आली आणि आता ते मी संध्याकाळचं त्याची पूजा करत आहे. आधी दिवा लावून घेतलेला आहे. तर कशाचीही पूजा करताना असं म्हणतात की अगोदर दिवा लावून घ्यायचा आणि अग्नीच्या साक्षीनेच आपण कुठल्याही याची पूजा करायची. तर दररोजची पण मी जेव्हा पूजा करते तेव्हा अगोदर दिवा लावून घेते आणि नंतर मी देवघरातल्या देवांची पूजा करते. तर तसंच मी आत्ता पण दिवा लावून घेतलेला आहे. आणि हे सुगडं म्हणजे खण धुवून घेतला आणल्यानंतर आणि त्याला मी हे कलावा किंवा ते रक्षासूत्र धागा असतो तो मी बांधून घेतलेला आहे आणि त्याला हळदी कुंकू लावून घेत आहे. तर कोणी त्याला हळदी कुंकवाचे पट्टे ओढतं, तर मी वरती लावून घेतलं आणि नंतर मग त्याच्यात वाण भरायचं आणि ते पूजायचं. तर मी वाण भरून घेते. वाण म्हणजे तेच खणवाण, आपण जे खिंदाटाला भाजी मिक्स भाजी वापरतो तेच या सुगडात भरून घ्यायचे असते. नंतर तीळ तांदूळ मी वाहून घेतले आणि फुलं वगैरे वाहून मी छान आणि मस्त अशी खणाची पूजा करून घेतली, अगरबत्ती वगैरे लावून. आणि बघा मी पूजा केलेली आहे, म्हणजे आमच्याकडे करतात अशी पूजा. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे भोगी, तर भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या आहे मकर संक्रांत आणि ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता हा व्हिडिओ संक्रांत झाल्यावर येईल, तर अगोदरच मी तुम्हाला शुभेच्छा देते. ते तुमच्यापर्यंत थोडा उशिरा पोहोचतील त्याच्यासाठी सॉरी, कारण
नाही होतं लगेचच्या लगेचच व्हिडिओ अपलोड करणं, टाकलं की लगेच. आणि आता हा व्हिडिओ आजचा भोगीचा आणि उद्या संक्रांतीचा असा दोन्ही मिक्समध्ये येईल आणि हा व्हिडिओ कधी येईल माहीत नाही आहे. तर तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन येतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ पण फुल वॉच करत जा. तर चला आता तुम्ही व्हिडिओ बघून घ्या आणि नंतर आपण भेटूयाच पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि आत्तापर्यंत जो व्हिडिओ पाहिला तो होता भोगीच्या दिवशीचा. आणि अगोदरच मी जसं सांगितलं होतं की भोगीचा आणि संक्रांती दिवशीचा व्हिडिओ दोन्ही मिक्स येणार आहे आणि त्याच्यामुळे थोडासा हा व्हिडिओ मोठा झालेला आहे, तरी पण सगळ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हा दुसऱ्या दिवशीचा संक्रांती दिवशीचा व्हिडिओ आहे. तर पुरणपोळी केली तर मी डाळ शिजवून घेतलेली आहे. ही घरची डाळ आहे आमच्या आणि कुकरमध्ये लावून घेतलेली आहे. तर डाळ शिजवताना मी त्याच्यात थोडीशी हळद आणि तेल टाकलं होतं आणि हा चमचा टाकला होता, कारण डाळ वरती येते, फुरफुर असं पाणी येतं त्याच्यातून बाहेर, सगळं कुकर खराब होतं म्हणून टाकला होता. तेल पण टाकलं होतं पण तरी पण बाहेर आलंच ते. तर असू द्या, प्रयत्न केला मी की बाहेर नाही येण्यासाठी. आणि नंतर त्या पुरणात मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि जायफळ आणि बडीशेप आणि सुंठेची पावडर टाकलेली आहे. विलायची मी टाकलेली नाही. विलायची साखर टाकली तर विलायची टाकायची आणि गूळ टाकला तर बडीशेप आणि सुंठ टाकायची, कारण ते दोघांचं कॉम्बिनेशन छान होतं आणि त्याने सुंठ बडीने छान पुरणपोळीचा सुगंध पण छान येतो. तर म्हणून मी फक्त सुंठबडीच टाकली आणि जायफळ. आणि तिळगुळ पण आदल्या दिवशी करत नाहीत भोगी दिवशी, आणि सोमवार पण होता म्हणून करत नाहीत, म्हणून मग मी त्या दिवशी तिळगुळ केलं नाही. संक्रांती दिवशीच मी तिळगुळ पण केलं आणि खूप सोप्या पद्धतीने पटकन होणारं मी तिळगुळ केलेलं आहे. वड्या केलेल्या आहेत, म्हणजे पाक नाही केला, गूळ वितळवला आणि त्याच्यातच तीळ भाजून थोडेसे शेंगदाणे आणि तीळ भाजून मी मिक्स करून त्याच्या वड्या करून घेतल्या आणि पुरण शिजवून घेतलं. आणि पुरण नेहमी छान असं परतून घ्यायचं, म्हणजे छान पुरण परतलं ना, किती पातळ झालं तरी पुरणातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत पूर्ण पुरण परतून घ्यायचं, म्हणजे ते पातळ होत नाही. नंतर मी चाळणीतनं ते गाळून घेतलं पुरण. तुम्ही पुरण यंत्र असेल तर त्याच्यातून करून घ्या किंवा मिक्सरमध्ये करत असाल तर कशातूनही तुम्ही ज्याच्यातून करता त्याच्यातून करून घेतलं. आणि नंतर मी कणिक मळलेली आहे बघा, कणकीत पण मी थोडंसं मीठ, तेल आणि हळद टाकलेली आहे, कारण हळदीमुळे थोडासा कलर चांगला येतो पोळ्यांना म्हणून. आणि आमची डाळ पण घरची असते, थोडी पांढरी असते दिसते, म्हणून थोडीशी हळद डाळीत पण मी घातली होती. आणि कणिक मळून घेतली आणि बघा मी पूर्ण पाण्यात ती कणिक भिजत ठेवलेली आहे.
आणि अर्धा तास तरी अशी भिजत ठेवायची आणि कणिक मळताना थोडीशी घट्ट मळायची, जास्त पातळ मळली तर ती जास्त पातळ होईल, मग जास्त कणिक ठेचायला वगैरे लागत नाही. कोणी पाण्याऐवजी तेलात पण कणिक ठेवतात, पण मी पाण्यात ठेवते. आणि अर्ध्या तासानंतर छान कणिक भिजलेली आहे आणि मी काढून घेतली आणि छान अशी चुरून घेत आहे. आणि छान अशी हाताने चुरून घ्यायची. मी नंतर याला बिलकुल पाणी वगैरे काहीही लावलेलं नाही. जेवढी जशी पाण्यात भिजवून ठेवली होती तशीच मी फक्त इथं चुरून घेत आहे छान हाताने कणिक. आणि बघा छान अशी चुरून घेतली आणि नंतर मग त्याला तेल लावून घ्यायचं चुरून झाल्यानंतर कणिक. आणि छान आपली आता ही कणिक पोळ्यासाठी तयार आहे. तर आता पोळ्या पण मी करून दाखवते या कणकीच्या, कारण <clears throat> ह्याला टेचली नाही किंवा पाट्यावर वंट्यावर पण आपटली वगैरे काहीच नाही आहे. जसं मी पाण्यात घातली तशी पाण्यातनं काढली आणि हाताने ती छान अशी चुरून घेतली. आणि आता पोळी पण तयार करायला घेतलेली आहे. तर पोळी हे असं जर केलं तर अजिबात पोळी फुटणार पण नाही आणि पुरण पण बाहेर येत नाही. तर पुरण मी गोळा करून घेतला, म्हणजे तुम्हाला जर जेवढा पाहिजे तेवढाच घ्यायचा, लिंबा एवढा म्हणूया आपण कणकेचा गोळा घ्यायचा आणि तेवढंच पुरण पण घ्यायचं. जास्त मोठी पोळी केली तर ती फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पोळ्या असं करताना थोड्याशा छोट्या छोट्याच करायच्या. तर मी माझी थोडीशी मोठी होती पोळी, तर मी त्याला आत पुरण मी माझ्या पद्धतीने भरून घेतलं आणि छान अशी पोळी सगळीकडून लाटून घेतली पोळी. तर बघा पोळी कशी टम्म फुगलेली आहे. पुढं तुम्हाला भाजताना दिसेलच पोळी एकदम छान आणि मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आणि पोळी भाजायच्या अगोदर थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पोळी चिकटणार नाही. आणि नॉनस्टिकच्या तव्यावर केली तरी पण चालते, पण ते मला थोडंसं आवडत नाही नॉनस्टिकच्या तव्यावर चपात्या किंवा पोळ्या केलेल्या, म्हणून मी आपल्या दररोजच्याच साध्याच तव्यावर भाजून घेत आहे. तर थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे पोळी चिकटत नाही. आणि उलटताना शक्यतो मी हाताने उलटते, कारण जर आपण पोळी उलटण्याने उलटायला गेलं तर कदाचित ते मध्ये पोळीच्या घुसू शकतं आणि मग पोळी पूर्ण फुटून त्याचं पुरण पण बाहेर येऊ शकतं. त्याच्यासाठी मी हातानेच उलटते शक्यतो, कारण चिकटू नये म्हणून. आणि तुम्हाला उलटण्याने जमत असेल तर उलटणं पूर्ण या साईडपासून पुढच्या पूर्ण कडेपर्यंत पुढच्या उलटणं घालायचं आणि मगच पोळी उलटायची, म्हणजे पोळी फुटणार नाही. आणि नंतर मग मी एक दोन वेळा उलटी पलटी केल्यानंतर मग मी उलटण्याने उलटली आणि त्या दोन्ही साईडनी त्याला तुम्ही तूप लावत असाल तर तूप लावून घ्यायचं, तेल लावत असाल तर तेल लावून घ्यायचं. तर मी तेल लावून घेतलं आणि दुसरी पण पोळी बघा तव्यावर <laughs> टाकलेली आहे. आणि बघा आता पोळ्या कशा मस्त आणि एकदम छान अशा टम्म फुगत आहे. आणि साईडला मी बघा उंडा पण करत आहे, कसा करते तो पण तुम्हाला दिसत आहे. कारण पुरण आपण बाहेर येतं, कधी कधी पोळी फुटते, तर पुरण जर आपण कणिक आणि पुरण याचं जर छान कॉम्बिनेशन आलं तर पोळी फुटत नाही आणि पुरण बाहेर येत नाही. तर त्याच्यासाठी पोळी कणिक आणि पुरण याचं छान जोड जमली पाहिजे. तर पोळी बघा कशी आपोआप टम्म फुगलेली आहे आणि छान मस्त अशी ही पोळी फुगली आहे. आणि अगोदरची जी पोळी होती ती थोडीशी ती बाई काम करत होती, त्याच्यामुळे मला पटकन उलटता नाही आली, त्याच्यामुळे थोडीशी करपली होती, म्हणून मी ही दुसरी पोळी भाजताना दाखवत आहे. तर एकदम छान आणि टम्म अशी पोळी फुगलेली आहे. आणि आता मी तुम्हाला तेलावर होणारी म्हणजे तेलावर लाटतात अशी पण एक पोळीचा प्रकार आहे. तर आमच्याकडे नाहीत करत ते, पण मी तो प्रयत्न करते की तेलावरची जी पोळी असते तर ती लाटायची. तर आपण नेहमी पोळीला पुरणपोळीचा जसा उंडा करतो तसाच मी इथं छोटासा उंडा करून घेतलेला आहे. आणि हे पुरण आणि कणिक इतकी छान झाली होती, तर ती मी अशीच जर पोळी पूर्ण लाटली तरी पण ती पूर्ण पोळी तयार होत होती, कारण तेलाने पटकन सरकलं जातं. तर मी ते सरकवत होती तर पूर्ण पोळी तेलाने पण पूर्ण जात होती. तर इतकं ते छान पीठ आणि पुरण झालं होतं. आणि तशी पण करू शकता किंवा प्लास्टिकचा कागद ठेवून पण हाताने आपण न लाटणं वापरता पण तेलावरची पोळी करू शकतो. आणि तव्यात टाकताना ती अशी ह्याच्यावर लाटण्यावर घ्यायची आणि अशी अलगद तव्यावर सोडायची आणि दोन्ही साईडनी छान भाजायची. तर हा तेलपोळीचा प्रकार मला वाटते सातारा साईडला असतो, तर मला माहीत नाही, पण मी बघून बघून हे ट्राय केलेलं आहे. तर तेवढं जमलेलं नाही, पण याचं पुरण आहे ना ते बिलकुल हलत नाही, पोळीच्या बाहेर खाताना अजिबात सांडत नाही, तर एक पोळीला पकडून ठेवतं. तर आणि दुपारी पुरणपोळी वगैरे झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर मी निघाले होते मंदिरात वसण्यासाठी. तर ववसायला बघा खण घेतलेले आहे, तिळगुळ आणि हळदी कुंकू घेतलेला आहे आणि विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात मी गेले होते. तर आमच्याकडे पण असे विडे वगैरे घेतात, आणखीन ववसा म्हणतात ते पण असतं, पण मी नाही घेत, कारण पण आमच्याकडे घेतात विडे, पानाचे विडे असतात आणि ते पदरात घेतात असं ववसायला जाऊन. मी ते नाही केलं, पण मंदिरात गेले, छान ववसून आले आणि अशा पद्धतीने संक्रांत साजरी केली. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओत काय तुम्हाला काही वाटत असेल तर ते पण सांगा, म्हणजे मला चेंज करता येईल. आणि बघा हा मंदिरातला आजूबाजूचा परिसर आहे. गर्दी होती बऱ्यापैकी तिथे पण. पार 4 एक 4:30 वगैरे वाजले होते मला मंदिरात जाऊन येईपर्यंत. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.